नाही आता इथं काय औपचारिकता म्हणून आपण कार्यक्रम करतो या ठिकाणी जेवढी बसतील तेवढी लोक किंवा त्याच्यापेक्षा अधिकची लोक या ठिकाणी स्वागताला येतील शहरातल्या नागरिकांच्यामध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे आता मुंबईची विमानसेवा चालू होतील मुंबईसोबत बेंगलोरची विमानसेवा चालू होती आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांनी जो शब्द दिलेला होता सोलापूरवासियांना तो खऱ्या अर्थानं आता पूर्ण होताना दिसतोय आणखीन लोकांना शंकापुशंका व्यक्त करत होते काही लोक म्हणत होते गोव्याला गेल्यावर पिढी बिघडेल काही लोक म्हणत होते की मुंबई सेवा चालूच होणार नाही गॅरंटीनं ना सांगते असंही काही लोक म्हणत होती आता आम्हीही सांगितलं की गॅरंटीनं आम्ही विमान घेऊन आलेलो आहे आता अडचण राहिलेली नाही सगळ्या सेवा चालू होतील आणि आपल्या सोलापूरकरांची पुढची अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांना की तिरुपतीला सोलापूरमधून आपल्या सगळ्यांना जाता आलं पाहिजे इथल्या जनतेला ती सेवा आता लवकरच चालू होईल आणि खास करून आपण बघता की बारा वाजून पंचेचाळीस मिनिटानं मुंबईतून विमान निघणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा तो स्लॉट आपल्याला मिळालेला आहे पण आपल्या सगळ्यांच्या सुदैवानं आता आदरणीय मोदीजींनी मान्य मुख्यमंत्री मोदयांनी मुंबईच्या नवी मुंबईच्या विमानतळाचाही शुभारंभ केलेला आहे आणि तेही विमानतळ डिसेंबरमध्ये पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होईल आणि तेव्हा आपल्याला सकाळीसुद्धा लवकरच्या विमानसेवेचा आनंद घेता येईल तोही ती विमानसेवा चालू होईल्यानिमित्तानं